नमस्कार मंडळी, shree swami samarth. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, यावर्षी माघ पौर्णिमा आहे तेवीस आणि चोवीस तारखेला. तर आपल्यापैकी बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला आहे की आपण दर महिन्याला जो सत्यनारायण करतो तो कधी करावा. बघा, आपण सत्यनारायण हा प्रदोष काळामध्ये करत असतो, तर त्यामुळे आता हा सत्यनारायण तेवीस तारखेला करावा की चोवीस तारखेला करावा, तर हीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर हा सत्यनारायण करायचा आहे, हा का केला जातो, कसा केला जातो हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहील, घरातील नकारात्मकता बाहेर जाईल, घरातील दारिद्र्य, दुःख, आजारपण जे काही आहे ते वाईट सर्व निघून जाईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल, घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. त्यासाठी आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. आता त्या कुठल्या गोष्टी आहेत, कधी सत्यनारायण करायचा, कसा करायचा हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, माघ पौर्णिमा माघ पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. या पौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. बघा, या दिवशी चंद्र आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो. असे मानले जाते की या दिवशी सर्व देवी देवता ह्या पृथ्वी तलावर गंगेमध्ये स्नान करण्यासाठी येतात, म्हणून या दिवशी गंगा स्नानालाही अतिशय महत्त्व आहे. शक्य झाल्यास तुम्ही या दिवशी गंगा स्नान करा. तुमच्या जवळ असेल तर नदी, गंगा असेल तिथे जाऊन तुम्ही अवश्य या दिवशी स्नान करायचं आहे. त्याचबरोबर बघा मंडळी, या दिवशी म्हणजे माघ पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. अतिशय महत्त्व आहे या पिंपळाच्या झाडाच्या पूजेला, कारण भगवान विष्णू हे पिंपळाच्या झाडामध्ये वास करत असतात असे मानले जाते. म्हणून आपल्याला या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे, तिथे आपल्याला दिवा लावायचा आहे. असं केल्याने आपले पितृ प्रसन्न होत असतात आणि ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. आणि बघा, ज्यांच्यावर पितरांचा आशीर्वाद असतो, ज्यांचे पितृ प्रसन्न असतात, त्यांच्या घरामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही, त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये त्यांना यश मिळत असतं. म्हणून या दिवशी आपल्याला अवश्य पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे आणि तिथे एक दिवा लावायचा आहे. बघा, याच दिवशी दानालाही अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणून या दिवशी गोरगरिबांना यथाशक्ती आपल्याला जसं घडेल तसं दान द्यायचं आहे. शक्य झाल्यास तुम्ही गरजूंना घोंगडी देऊ शकता, फळे किंवा तुम्हाला जे घडेल त्या वस्तू तुम्ही या दिवशी गोरगरिबांना दान करायच्या आहेत. यामुळे माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद लाभत असतो. त्याचबरोबर बघा, या दिवशी सत्यनारायण करण्यालाही अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. बघा, आपण दर पौर्णिमेला आपण घरच्या घरी सत्यनारायण करत असतो. आता बघा, आपल्याला बऱ्याच आपल्यापैकी बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला आहे की दोन दिवस पौर्णिमा आलेली आहे, तेवीस तारखेला आणि चोवीस तारखेला. पौर्णिमेचा प्रारंभ हा तेवीस तारखेला दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटाला पौर्णिमा सुरू होणार आहे आणि चोवीस तारखेला संध्याकाळी सायंकाळी सहा वाजता पौर्णिमा संपणार आहे. तर मग सत्यनारायण कधी करायचा? तर बघा मंडळी, आपण तेवीस तारखेला बघा आपण सत्यनारायण हा प्रदोष काळामध्ये करत असतो. प्रदोष काळ म्हणजे कोणता? साडेपाचच्या नंतर ते साडेसातपर्यंतचा. तर बघा या काळामध्ये आपण सत्यनारायण करतो. तर आता तुम्ही तेवीस तारखेला पौर्णिमा तीन वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार आहे, तर तुम्ही तेवीस तारखेला प्रदोष काळामध्ये तुम्ही सत्यनारायण करू शकता. आणि जर तुम्हाला नाही शक्य झालं तर तुम्ही चोवीस तारखेला सुद्धा करू शकता, पण सहाच्या अगोदर म्हणजे पौर्णिमा संपायच्या अगोदर आपल्याला सत्यनारायण करून घ्यायचं आहे. तर तुम्ही तेवीसला करू शकता किंवा चोवीसला, शक्य झाल्यास शुक्रवारी तेवीस तारखेलाच तुम्ही सत्यनारायण करायचा आहे. तर बघा मंडळी, सत्यनारायण का करावा? तर बघा, आर्थिक अडचण, कर्जबाजारीपणा, व्यवसायात तोटा यासारख्या ज्या काही समस्या असतात त्याच्यावर प्रभावी सेवा म्हणजे घरच्या घरी सत्यनारायण. परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला दर महिन्याला दर महिन्याच्या पौर्णिमेला प्रदोष काळामध्ये सत्यनारायण करण्याची ती सेवा दिलेली आहे. बघा, हा जो सत्यनारायण आहे हा सत्यनारायण आपण घरच्या घरी करायचा आहे. आता घरातील एकटी स्त्रीसुद्धा हा सत्यनारायण करू शकते. असं नाही की गुरुजीच पाहिजेत, हेच साहित्य पाहिजे, ते पाहिजे, असं काही नाही. घरच्या साहित्यामध्ये, घरच्या घरी तुम्ही अगदी मोजक्या साहित्यामध्ये तुम्ही ही सत्यनारायणाची पूजा करू शकता. बघा, हा सत्यनारायण का करावा? बघा, आपल्या घरामध्ये पुरेसं अन्न न मिळणे, आर्थिक अडचणी येणे, अन्न चविष्ट न लागणे, अन्न खाऊन तृप्ती तृप्त न मिळ न होणे, महिनाभर मिळणार पुरणारे धान्य महिनाभरातच न महिनाभरही न पुरणे, लवकर संपणे, घरातील पैसा वायफळ खर्च होणे, पैसा घरात आला की त्याला हजार वाटा फुटणे, अनाठाई खर्च होणे, यासारख्या अनेक समस्या उद्भवणे म्हणजे स उद्भवणे यासाठी आपल्याला आपल्याला ही सत्यनारायणाची पूजा परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेली आहे. बघा, यासारख्या अनेक समस्या आपल्याला जेव्हा उद्भवत असतात तेव्हा तुम्ही सतत बारा महिने तुम्ही ही सत्यनारायणाची पूजा घरच्या घरी करा. बघा, तुम्हाला अनुभव हा नक्की येणार. बघा, बरेच लोकांना याचा चांगला अनुभव आलेला आहे. बऱ्याच अशा असे प्रश्न आहेत जे या गोष्टीमुळे सुटलेले आहेत. तर बघा, आपल्याला ही सत्यनारायणाची पूजा प्रत्येक पौर्णिमेला करायची आहे आणि प्रदोष काळामध्ये जर तुम्ही करत असाल तर खूप छान, पण जर तुम्ही आत्तापर्यंत केलं नसेल तर नक्की तुम्ही या माघ पौर्णिमेपासून ही सत्यनारायणाची पूजा करायला तुम्ही सुरुवात करा. बघा, यामुळे आपल्या घरामध्ये पैसा टिकतो, पैसा पैशाला पैसा लागत असतो आणि ही जी पूजा असते ना, ही पूजा धान्याची आणि पैशाची पूजा असते. यामुळे आपल्या धान्याला, आपल्या पैशाला लागलेले जे काही दोष असतात ते नाहीसे होत असतात. म्हणून आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्य, संपत्ती आपल्या घरामध्ये टिकून राहत असते आणि घरातील नकारात्मकता पूर्णपणे बाहेर जात असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये आजारपण, इडापिडा या गोष्टीसुद्धा होत नाहीत. म्हणून हा सत्यनारायण प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला करायचा आहे.
बघा बघा ही जी सत्यनारायणाची पूजा आहे ना, तर ही अशी एक छोटीशी सत्यनारायणाची पोथी भेटते. यासाठी आपल्याला जास्त काही साहित्यही लागत नाही. तीन सुपाऱ्या लागतात, एक तांब्याचा कलश लागतो, बाळकृष्णाची मूर्ती तर आपल्या सर्वांच्या घरामध्ये असते, एक ताम्हण लागतं आणि सत्यनारायणाचा फोटो, एवढंच साहित्य आपल्याला लागतं. अशा प्रकारे व्हिडिओत पाहत आहात त्याप्रमाणे आपल्याला पूजा मांडणी करायची आहे, पोथी वाचायची आहे, नैवेद्य करायचा आहे. नैवेद्यामध्ये जे जे तीन सुपाऱ्या आहेत त्याला तुम्ही खडीसाखरेचा साखरेचा नैवेद्य दाखवू शकता आणि एक वाटी शिरा रव्याचा शिरा आपल्याला तिथे करायचा आहे. बघा, घरच्या घरी आपल्याला हा हा जो सत्यनारायण आहे तो करायचा आहे. जास्त साहित्य काही लागत नाही. लवकरात लवकर जास्तीत जास्त अर्ध्या तासाच्या आत तुमची ही पूजा मांडणी सर्व काही आरती वगैरे सर्व काही होऊन जातं. पण बघा लक्षात ठेवा, हा जो नैवेद्य असतो सत्यनारायणाचा जो नैवेद्य असतो, आपण एरवी नैवेद्य सर्वांना वाटत असतो, पण हा जो सत्यनारायणाचे एक वाटी शिऱ्याचा जो नैवेद्य आहे तो नैवेद्य आपण दुसऱ्या कुणालाही द्यायचा नाही. घरच्या घरीच आपल्या घरामध्ये जितके मंडळी आहेत ते तेवढ्या सर्वांनी हा नैवेद्य खायचा आहे. बाहेर कुणालाही द्यायचा नाही. मग आपले बाहेर माहेरचे असो किंवा दुसरे कुणी असो, कुणालाही हा द्यायचा नाही. फक्त आपल्या घरच्यांनीच हा नैवेद्य खायचा. बघा, ही पूजा केल्यामुळे आपल्या धान्याला पैशाला लागलेले जे काही दोष असतात ते नाहीसे होत असतात. आणि बघा, याच्यानंतर ही जी दुसऱ्या दिवशी आपल्याला याची उत्तर पूजा करायची असते. म्हणजे त्या दिवशी जर तुम्ही शुक्रवारी पूजा केली तर तुम्ही शनिवारी उत्तर पूजा करायची आहे आणि शनिवारी पूजा केली तर रविवारी तुम्ही उत्तर पूजा करायची आहे. आणि बघा, उत्तर पूजा झाल्याच्या नंतर हे जे धान्य आहे ते आपल्या धान्यामध्ये मिक्स करायचं आहे. प्रसाद आपल्या घरातील लोकांनाच द्यायचा आहे आणि कलशातील पाणी हे आपल्या तुळस सोडून वाह दुसऱ्या कुठल्याही झाडाला तुम्ही हे वाहू शकता. नंतर सुपाऱ्या ज्या आहेत, ज्या तीन सुपाऱ्या आहेत त्या आपल्याला तशाच जपून ठेवायच्या. पुढच्या वेळेस जेव्हा आपण सत्यनारायण करू त्याच सुपाऱ्या वापरायच्या आहेत आणि पानं फुलं जे आहेत ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. आणि या दिवशी बघा, या दिवशी आपल्याला चुकूनही या दिवशी मांसाहार करायचा नाहीये. या गोष्टी आपल्याला पालन करायच्या आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. तर ही छोटीशी माहिती होती माघ पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण कधी करायचा आणि कसा करायचा हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.